आमच्या असंख्य दर्शकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. वैष्णवांचा मेळा सकळ मिळाला, विठ्ठल नामकाला पंढरीसी झाला. वैष्णवांचा मेळा पंढरपूर नगरीत ओसंडून वाहत आहे. दरवर्षीप्रमाणे आषाढी वारीला सुरुवात होत जगद्गुरू संत तुकोबारायाच्या पालखीचे देहूकडून तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झाले. राज्यातील लाखो वारकरी पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी झाले आहेत. हरिनामाचा गजर करीत भाविक पंढरपुरात दाखल होत. जात, धर्म, पंथ बाजूला करून भक्तिभावाने विठुराच्या दर्शनाच्या ओढीने लाखोंचा समुदाय एकत्र येतो. मुखामध्ये श्री विठ्ठल नामाचा गजर करीत जणू वैष्णवांचा मेळा भरतो. सर्वत्र भक्तिमय वातावरणात सर्वजण तल्लीन होत गजर होतो श्री विठ्ठलाचा.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला.
भुदरगड तालुक्यातील कोनवडे येथील प्राथमिक शिक्षक कवी गोविंद पाटील यांनी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत हे शिळगीत गाऊन सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. यापूर्वी त्यांचे अनेक शिळगीते विविध टी व्ही चॅनलवर प्रसारित झाली असून गोविंद पाटील हे सध्या पनवेलमध्ये जिल्हा परिषदच्या शाळेत कार्यरत आहेत. आषाढी एकादशीच्या निमित्ताने त्यांच्या या अनोख्या शिळगीतेची ही एक झलक.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.